मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार नारळाचं वाटण. चला तर बघूया नारळाचं वाटण कसं बनवायचं. मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वल्या नारळाचं वाटण. हे मी चिकनसाठी बनवत आहे वल्या नारळाचं वाटण. फक्त वला नारळ वापरणार आहे. तर इथे एक मी नारळ घेतला आणि हा बघा नारळ मी किसून घेतला आहे. इथे छोटा एक लसणीचा कांदा घेतला होता लसूणचा, आणि हे बघा लसूण मी अशी कापून चिरते, सोलायला बरी पडते म्हणून. आणि इथे दोन कांदे घेतले आहेत मोठे, आणि हे बघा आल्याचा एक तुकडा घेतला आहे. आता आपण पहिलं खोबरं भाजून घेऊया. ते बघा पहिलं आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी खोबरं पहिलं भाजून घेते. बघू शकता हे बघा आपल्याला असं खो खरपूस खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा तर हे खोबरं भाजलेलं आहे, मी आता काढून घेते आणि आपण कांदा भाजून घेऊन घ्यायचा आहे. थोडा असा चुरून घालायचा आहे कांदा, असं केल्यामुळे लवकर भाजतो कांदा. कढईमध्ये कांदा घालून घेतलाय. आता आपण दोन चमचे तेल घालून घेऊया आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेऊया. बघा असं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि मीडियम गॅसवरती कांदा भाजून घ्यायचा. बघा कांदा मी भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आता आपण कांद्यामध्ये आता आपण लसूण घालून घेऊया. त्याचबरोबर आता आपण आलं घालून घेऊया. आल्याचे एकदम बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि आता आपण दोन मिनिटं असं परतून घेऊया. ते बघा दोन मिनिटं झालेली आहेत. मी आलं आणि लसूण टाकली होती कांद्यामध्ये. बघा व्यवस्थित परतून घेतली. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते, व्यवस्थित परतून घेऊया. इथे बघा अर्धा चमचा हळद घालून घेते. मी वाटण हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेते कांदा. हळद टाकल्यामुळे आपलं वाटण छान बनतं आणि हे वाटण आहे ना सेम गावच्या पद्धतीत बनतं. ज्यावेळी तुम्ही मिक्सरला लावणार त्यावेळी हाताला पण सेम गावचं जसं वाटण आपण गावी गेल्यानंतर बनवतो त्याच पद्धतीने खुशबू येतो किंवा सुगंध येतो. तर हे बघा कांदा आपला भाजून झालेला आहे आणि हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि मालवणी पद्धती जसं चिकनला किंवा मटनला तुम्ही वाटण वापरू शकता. आणि यामध्ये तुम्हाला गरम मसाल्याची पावडर माझ्याजवळ बनवलेली आहे, त्यामुळे मी गरम मसाला हे बघा हे malvani vatan तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला गरम मसाला वापरायचा असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा मिरी, एक अर्धा चमचा लवंग, दालचिनीचा एक तुकडा, तेजपत्ता आणि जे तुमच्याकडे गरम मसाले असतील जायपत्री, मायपत्री थोडं थोडं करून तुम्ही वापरू शकता आणि तेही भाजून घेऊ शकता. माझ्याजवळ गरम मसाल्याची पावडर बनवून ठेवते मी, पावडर बनवलेली आहे त्यामुळे मी यामध्ये गरम मसाल्याचा वापर केला नाही आहे. तर हे बघा मालवणी पद्धती जसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. ही कांदा पण थंड झालेला आहे, खोबरं पण थंड झालेलं आहे. आता हे वाटण आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वाटण जर आपल्याला रात्री बनवून ठेवायचं असेल तर यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून वाटण लावून ठेवायचं. मिक्सरला सुकं लावायचं किंवा पाणी घालून लावला तरी चालेल, पण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. हे वाटण तुम्हाला तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये राहू शकतं.
तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मी थोडं पाणी घालून मला आता लावायचं आहे किंवा आता मला चिकन बनवायचं आहे त्यासाठी मी थोडं थोडं पाणी सर्व लावून घेते मिक्सरला.
मी सर्व
बघा वाटण बनवून तयार झालेलं आहे आणि ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.